राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली काय रेसिपी आहे? तर आपली आज रेसिपी आहे भेंडीची भाजी. आता भेंडीची भाजी कशी बनवायची, भेंडी कशी बनवायची, डब्याला तोंडी लावायला, तर आपल्याला बनवायची आहे मसाला भेंडी. मसाला भेंडीला काय काय लागतं ते बघणार आहे आपण. आणि मैत्रिणींनो, एक भेंडी पण अनेक प्रकारची होती बनवली तर. आता ही बघा, इथे भेंडी घेतली मी छान मस्त हिरवी हिरवीगार फ्रेश. आता हे मिठाच्या पाण्यात आपल्याला धुवून घ्यायची. मीठ टाकायचं थोडं त्याच्यात आणि 5-1 मिनटं भेंडी तशीच राहू द्यायची पाण्यामध्ये आणि नंतर धुवून एकदम स्वच्छ अशी भेंडी धुवून घ्यायची, सुकवायला ठेवायची. पुसून घ्या किंवा सुकायला ठेवा जराशी 5-10 मिनटं बाहेर उन्हामध्ये, ते सुकून जाती. कोथिंबीर पण आपल्याला तशीच घ्यायची मिठाच्या पाण्यामध्ये धुवून. मैत्रिणींनो, अशी भेंडी ना करून बघा तुम्ही, खूप चांगली लागते. आता तिथं मी ते 2 कांदे घेतलेले. आता आपल्याला काय करायचं, कांदा असा कापून घ्यायचा छान बारीक मस्त, बारीक बारीक कापायचा, जाड नाही कापायचा. असा कांदा कापून घ्यायचा, 2-3 टाकले तरी काही हरकत नाही पावशेर भेंडीला. कापून झाला आता आपल्या इथं छान मस्त बघा भेंडी किती चांगली चांगली हिरवी हिरवी गार आहे. मिरच्या, भेंडी, कांदा, कोथिंबीर हे सगळं आता आपण कापून घेतलं. इकडं कढई ठेवली, मोहरी टाकली तेलामध्ये, जिरे टाकले, आता मिरच्या टाकल्या. अशी भेंडी करून बघा मैत्रिणींनो, इतकी चांगली लागते तुम्हाला मी काय सांगू, तुम्ही खाताच राहता ना अशी भेंडी होती. कांदा टाकला आपण, आता हे छान आपल्याला परतून घ्यायचे, याच्यामध्ये चांगलं हलवून घ्यायचं मस्त. अशी हलवायची भेंडी. आता बघा, हे डब्यांसाठी आपण बाहेर फिरायला चाललो, चालू चालू घेऊन जाऊ शकतो. आपण वरण केलं फिक्कं, त्याला तोंडी लावायला करू शकतो. आता इथं आपण टाकले हिंग टाकली, हळद टाकली. आता थोडीशी आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. हिरव्या मिरच्या तर टाकलेल्याच आहे, पण अजून थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, घरचीच आहे माझी. आता इथं आपल्याला ते टाकायचा मॅगी मसाला. मॅगी मसाला राहतो त्याच्यात भेंडी मसाला येतो, ते टाकायचा. कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं थोडंसं, तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता मीठ, तिखट वगैरे. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं ना, आता आपल्याला त्याच्यात भेंडी टाकायची. आता भेंड्या टाकल्या, भेंड्या हलवून घ्यायच्या मैत्रिणींनो. आता ही भेंडी ना हिरवी भेंडी आहे, लोखंडाच्या कढईत केल्यामुळे थोडीशी काळपट पडली आहे, काळी पडती, पण मग पडली तर काही हरकत नाही. खायला एकदम चवदार खमंग मस्त. आता आपण दुसऱ्या कढईत ओतून घेतली. आता ही अशी आपल्याला थोडीशी झाकून ठेवायची आणि झाकून ठेवली 1-2 मिनटं अशी झाकून ठेवायची. थोडंसं वरून पाणी सोडायचं, थोडंसं जास्त नाही सोडायचं मैत्रिणींनो पाणी.
ही आपली मसाला भेंडी आहे. तर अशी भेंडी बघा किती छान झाली, मस्त. पाणी सोडल्या झाकून ठेवली होती वाफेवर, बारीक गॅसवर. खूप चांगली झाली. झाली आपली रेडी भेंडी. तर अशी भेंडी नक्की करा तुम्ही. आवडतं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशी भेंडी तुम्ही करून खा मैत्रिणींनो. बघा दिसतात तोंडाला पाणी सुटतंय, अशी भेंडी झाली आहे. रोज रोज काय प्रश्न पडतो आपल्याला भाज्या करावं, तर हे एक भेंडी त्याची आहे अनेक प्रकार भेंडीचे.